नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. गौतम अदानी आणि मुकेश अंबानी यांच्याबाबत काँग्रेस नेत्यांच्या मनामध्ये प्रचंड पोटदुखी आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी सातत्याने या उद्योगपती द्वयींच्या विरोधात बोलत असतात. पाकिस्तानचे लष्करशाह सुद्धा अदानी आणि अंबानी यांच्या विरोधात बोलत असतात आणि ही गोष्ट आता बऱ्यापैकी स्पष्ट झालेली आहे की पाकिस्तानचा या दोन उद्योगपतींच्या संदर्भात जो अजेंडा आहे तो भारतात राबवण्याचं काम काँग्रेस पक्षाचे नेते करतायत. हा गौप्यस्फोट कोणी केलेला आहे? हा गौप्यस्फोट केलेला आहे एका बलोच नेत्याने, Mir Yar Baloch असं त्याचं नाव आहे. आपल्या देशामध्ये उद्योगपतींच्या विरोधात बोलण्याची एक फॅशन आहे, जणू हे उद्योगपती नसून दरोडेखोर आहेत. या उद्योगपतींचे वेगळे वेगळे धंदे असतात, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये ही मंडळी काम करत असतात आणि त्यांच्या विरोधात जे राजकारणी बोलत असतात ते फक्त राजकारण करत असतात, चोवीस तास राजकारण करत असतात. इतर कोणताही धंदा न करता ही मंडळी गडगंज झालेली असतात. यांचे करोडीची प्रॉपर्टी असते, बँकेमध्ये ठेवी असतात, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक असते, सोनं नाणं असतं, घरात गाड्या असतात आणि ही मंडळी त्यांचा आर्थिक स्रोत कधीही उघड करत नाहीत. त्यांच्याकडे जो पैसा असतो त्यातला मुठभर पैसा ते आपल्या निवडणूक प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून जनतेच्या समोर ठेवत असतात आणि बदनामी त्या उद्योगपतींची करत असतात ज्यांचा धंदा वैध आहे, जे वैध मार्गाने पैसा कमवत असतात, या देशामध्ये मोठ्या संख्येने रोजगारांची निर्मिती करत असतात, या देशाची श्रीमंती वाढवण्याचं काम करत असतात. असा गडगंज पैसा सोनिया गांधी यांच्याकडे आहे, राहुल गांधी यांच्याकडे आहे. सोनिया गांधी यांचे जावई रॉबर्ट वाड्रा यांच्याकडे सुद्धा प्रचंड पैसा आहे. यांचं जे राजीव गांधी फाउंडेशन नावाचं दुकान आहे ते दुकानसुद्धा जोरात असतं. या दुकानाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी प्रचंड माया गोळा केलेली आहे. हा पैसा त्यांनी कसा जमा केला, हा पैसा त्यांनी कसा निर्माण केला असा प्रश्न त्यांना कोणीही विचारत नाही. परंतु ही सगळी मंडळी उद्योगपतींवर मात्र तुटून पडत असतात. राहुल गांधी हे नेहमी चीनच्या प्रेमात असतात. चीनने कशी आर्थिक भरभराट केलेली आहे याच्याबद्दल भरभरून बोलत असतात. परंतु चीनी कम्युनिस्ट पक्षाचे नेते त्यांच्या देशामध्ये त्यांच्या कंपन्यांना मोठं करण्यासाठी काय काय उचापती करतात, परदेशामध्ये त्यांना किती मोठा सपोर्ट करतात याच्याबद्दल राहुल गांधी यांना बहुधा माहीत नाही आहे किंवा माहिती असून या विषयावर ते बोलणं टाळत असतात. Mir Yar Baloch हा युवा क्रांतिकारी बलोच नेता आहे. बलुचिस्तानमध्ये जो स्वातंत्र्याचा संघर्ष सुरू आहे, पाकिस्तानचं जे क्रौर्य सुरू आहे त्याच्याबद्दल हा सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती जगाच्या समोर ठेवत असतो. त्याने एक व्हिडिओ त्याच्या एक्स हँडलवर पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ आहे Umar Cheema आणि Sajid Tarar या दोन पाकिस्तानींचा. यातला Umar Cheema जो आहे तो पाकिस्तानी विश्लेषक आहे आणि Sajid Tarar हा सुद्धा अनेक पाकिस्तानी चॅनलवर सतत चर्चेमध्ये भाग घेताना दिसतो. हा पाकिस्तानी अमेरिकन उद्योजक आहे, सध्या अमेरिकेमध्ये स्थायिक झालेला आहे. आपल्याला माहीत असेल की पाकिस्तानचे फील्ड मार्शल Asif Munir अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. त्यांचा पहिला अमेरिका दौरा आणि या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी तांपामध्ये एक जाहीर भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये ते असं म्हणाले होते की आम्ही जामनगरामध्ये जी रिलायन्सची रिफायनरी आहे ती टार्गेट करू.
Asif Munir जे काही म्हणाले होते त्याचीच पुनरावृत्ती या Sajid Tarar ने या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. तो असं म्हणतो की भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्याचा जो प्राण आहे तो दोन पोपटांमध्ये आहे आणि ते दोन पोपट म्हणजे अदानी आणि अंबानी, आणि यांना कसं चेपायचं याचा प्रयत्न करणारी लीडरशिप आज पाकिस्तानमध्ये सुदैवाने आहे. Asif Munir जेव्हा अमेरिकेच्या दौऱ्यावर होते, या दौऱ्यामध्ये त्यांनी रिलायन्सच्या विरोधात भाषण ठोकलं होतं आणि ते त्याचं प्रसिद्ध भाषण की भारत ही मर्सिडीज कार आहे आणि आम्ही धुळीने भरलेला टेम्पो, हे भाषण जेव्हा त्यांनी ठोकलं त्याच दौऱ्याच्या काळामध्ये ते Sajid Tarar याच्या घरी गेले होते. त्याच्या घरी जाऊन त्यांनी Sajid Tarar याच्याबरोबर प्रदीर्घ चर्चा केली होती. तर हा जो Sajid Tarar आहे तो Asif Munir यांचा निकटवर्ती आहे हे स्पष्ट करणारी ही घटना आहे आणि तो Sajid Tarar आता पुन्हा तेच बोलतो आहे जे Asif Munir याने अमेरिका दौऱ्यामध्ये म्हटलं होतं, भारताला जी धमकी दिली होती त्याचा पुनरुच्चार या Sajid Tarar याने केलेला आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेला जर घरघर लावायची असेल तर अदानी आणि अंबानी यांना टार्गेट करणे अत्यंत आवश्यक आहे हे पाकिस्तानच्या लक्षात आलेलं आहे. आणि पाकिस्तानचा हा जो डाव आहे तो एका बलोच नेत्याने उघड केलेला आहे. त्याच्या एक्सवर त्याने त्याच्या संदर्भात पोस्ट टाकलेली आहे आणि पाकिस्तान ज्या सुरात बोलतोय त्या सुरामध्ये भारतातले काँग्रेस नेते बोलण्याचा प्रयत्न करतायत. ते सातत्याने अदानी आणि अंबानी यांच्या विरोधात देशामध्ये वातावरण निर्मिती करतायत. ही वातावरण निर्मिती याच्यापुढे सुद्धा जोरात होणार आहे, कारण रिलायन्स समूह अमेरिकेला थेट टक्कर देण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की पुढचं जे जग आहे ते ए आयचं जग आहे. अमेरिकेला अशी खात्री होती की ए आयच्या प्रांतामध्ये आपला जर कोण प्रतिस्पर्धी असेल तर तो फक्त आणि फक्त चीन असेल. भारत अमेरिकेच्या खिचगणतीमध्ये सुद्धा नव्हता, परंतु भारतामध्ये जे काही होतंय ते अमेरिकेला अत्यंत धक्कादायक अशा प्रकारचं आहे. अमेरिकेमध्ये जे मायक्रोसॉफ्टचं डेटा सेंटर आहे त्याच्या पाच पट मोठं डेटा सेंटर अंबानी गुजरातच्या जामनगरमध्ये निर्माण करतायत आणि याच्यासाठी जवळजवळ तीस अब्ज डॉलर खर्च करण्याची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. अमेरिकेच्या व्हर्जिनियामध्ये मायक्रोसॉफ्टचं जे डेटा सेंटर आहे त्याची क्षमता सहाशे मेगावॅट इतकी आहे, परंतु जामनगरमध्ये रिलायन्सच्या माध्यमातून ज्या डेटा सेंटरची निर्मिती करण्यात येणार आहे ते याच्यापेक्षा पाच पट मोठं आहे. तीन गिगावॅटचं हे डेटा सेंटर असणार आहे आणि याच्यासाठी अंबानी मुक्त हस्ताने पैसा खर्च करतायत. बरं, हे जे डेटा सेंटर आहे ते पूर्णपणे ग्रीन एनर्जीवर चालेल अशा प्रकारची व्यवस्था अंबानी करतायत. डेटा सेंटरला चोवीस तास वीज लागते आणि प्रचंड वीज लागते. ही विजेची जी गरज आहे ती भागवण्यासाठी पाच हजार एकरवर अंबानी यांनी एक सोलार पार्क निर्माण केलेला आहे. या सोलार पार्कच्या माध्यमातून, पवन ऊर्जेच्या माध्यमातून आणि हायड्रोजन एनर्जीच्या माध्यमातून या डेटा सेंटरची विजेची जी गरज आहे ती भागवण्यात येणार आहे. बोटावर मोजण्याइतके काही जर अपवाद सोडले तर प्रत्येक भारतीयाला आपल्या देशाबद्दल गर्व असतो, अभिमान असतो आणि आपला हा अभिमान आपण वेळोवेळी व्यक्तसुद्धा करत असतो. आता ए आयच्या संदर्भात मी जे काही बोलतोय ते ऐकून कदाचित तुम्हाला तसंच वाटेल, या भारतीय असल्यामुळे भारताबद्दल भरभरून बोलतोय, परंतु फक्त मी प्रशंसा करतोय याच्यातला भाग नाहीये. वर्ल्ड बँकेचे चीफ इकॉनॉमिस्ट आहेत फ्रान्झिस्का ओहनसोर्ज, यांनी एक ताजा अहवाल जगभरामध्ये ए आयच्या वापराबद्दल तयार केलेला आहे आणि या अहवालामध्ये भारताचं प्रचंड कौतुक करण्यात आलेलं आहे. ए आयच्या प्रांतामध्ये भारताची जी तयारी आहे ती विकसित देशांच्या तोडीची आहे असं हे ओपन सोर्स म्हणतात आणि त्यांनी आकडासुद्धा दिलेला आहे. भारताचे जे नॉलेज वर्कर आहेत, म्हणजे जे संगणकाचा वापर करतात किंवा काही बुद्धीशी संबंधित काम करतात, यातले नव्वद टक्के लोक ए आयचा वापर करतात असं यांच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. दुसरी महत्त्वाची माहिती त्यांनी जी दिलेली आहे, या देशामध्ये ए आयचा वापर करणारे जे तज्ज्ञ आहेत त्यातले सोळा टक्के तज्ज्ञ भारतात आहेत. तिसरी महत्त्वाची माहिती, ए आयचा वापर करून दोन हजार पस्तीसपर्यंत भारत आपल्या अर्थकारणामध्ये दोन ट्रिलियनची भर टाकू शकतो. आता जेव्हा विदेशातले लोक दोन ट्रिलियन म्हणतात तेव्हा ते डॉलरमध्येच असतात. आपलं सध्याचं अर्थकारण चार ट्रिलियनचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन ट्रिलियनची भर म्हणजे दोन हजार पस्तीसपर्यंत म्हणजे पुढच्या दहा वर्षामध्ये आपलं अर्थकारण आपण पन्नास टक्क्याने वाढवणार आहोत फक्त ए आयमुळे. येत्या काळ हा निश्चितपणे ए आयचा काळ आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ आहे आणि अर्थतज्ञ त्यामुळे म्हणायला लागलेले आहेत की data is new oil. Data अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्याच्याकडे डेटा आहे तोच ए आयच्या क्षेत्रामध्ये भरारी घेऊ शकतो. डेटा म्हणजे रॉ मटेरियल, ए आयच्या माध्यमातून त्याचं फिनिश प्रॉडक्ट बनणार आहे. जर तुमच्याकडे डेटा नसेल तर ए आयच्या क्षेत्रामध्ये तुम्ही काहीच करू शकणार नाहीये. त्यामुळे भारताच्या डेटाकडे सगळ्या जगाची नजर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारत स्वतःचा डेटा एकत्रित करतोय, तो डेटा प्रोसेस करण्याची एक यंत्रणा निर्माण करतोय आणि ते होत आहे रिलायन्सच्या माध्यमातून. अमेरिका आणि चीनसारखे देश या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसा ओततायत, परंतु या स्पर्धेमध्ये भारत अजिबात मागे नाहीये आणि भारत सुद्धा मैदानात उतरलाय याचा शंखनाद रिलायन्स समूहाने केलेला आहे. त्यामुळे भारताचा जो प्रगतीचा वारू चौखूर उधळलाय त्याला जर रोखायचं असेल तर मग अदानी अंबानींना रोखायचं, कारण अदानींबद्दल आपल्याला माहिती आहे जगभरामध्ये कोळशाच्या खाणी असो, विमानतळ असो, बंदरं असो, हा माणूस ताब्यात घेत सुटलेला आहे आणि याचा फायदा भारताचं जे सामरिक प्रस्थ आहे जगभरामध्ये ते मजबूत होण्यासाठी होतोय. त्याच्यामुळे अदानींना रोखणं या देशांसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. त्याच्यासाठी हिंडेनबर्गचं जाळं विणण्यात आलं आणि त्या प्रयत्नांना भारतामधून पूर्णपणे मदत केली Rahul गांधी यांच्या काँग्रेस पक्षाने. आता तोच खेळ कदाचित अंबानी यांच्या संदर्भात होऊ शकतो, कारण अंबानी आता ए आयच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी उडी घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत आणि जर अंबानी यांची बदनामी केली, त्यांच्या पायात जर खोडा घातला तर भारताची ही जी चौखूर प्रगती आहे ती रोखता येईल. त्यामुळे येत्या काळामध्ये अंबानींच्या विरोधात सुद्धा एक देशव्यापी मोहीम राबवण्यात आली तर फार आश्चर्य वाटून घेऊ नका. ही मोहीम राबवण्यात येईल आणि भारतातला एक मोठा राजकीय पक्ष या मोहिमेला प्रचंड मोठं असं समर्थन देईल. पाकिस्तान हे चीन आणि अमेरिका या दोन देशांनी पाळलेलं एक श्वान आहे. या श्वानाचे मालक जेव्हा इशारा करतात तेव्हा हे श्वान भुंकायला लागतं आपल्या मालकाच्या इशाऱ्यावरून. त्यामुळे Asif Munir जेव्हा अमेरिकेच्या दौऱ्यावर होता तेव्हा त्याने भारताला धमकी दिली होती, रिलायन्सला धमकी दिली होती की जामनगरची रिफायनरी आम्ही टार्गेट करू. आता अमेरिकेमध्ये बसलेला पाकिस्तानचा उद्योजक Sajid Tarar सुद्धा तेच बोल बोलतोय. तो असं म्हणतो की जिन की जान तोते में होती है, हे तोते त्यांना संपवायचे आहेत, या तोत्यांच्या विरोधात त्यांना आघाडी उघडायची आहे आणि ते त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक देशाचा जो प्रमुख नेता असतो तो आपल्या देशातल्या उद्योगपतींना मोठं करण्याचं काम करत असतो. या उद्योगपतींचा विकास होईल आणि त्यांच्या माध्यमातून देशाच्या अर्थकारणाला हातभार लागेल असा प्रयत्न करत असतो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जेव्हा कतारच्या दौऱ्यावर गेले होते, कतारच्या अमिरांनी त्यांना एक शाही मेजवानी दिली. या मेजवानीमध्ये अमेरिकेतल्या तमाम बड्या कंपन्यांचे सीईओ उपस्थित होते. मग त्यामध्ये टेस्ला आहे, त्याच्यामध्ये ॲमेझॉन आहे, त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट आहे, बोईंग आहे. तुम्ही नाव घ्या ती कंपनी, या सगळ्या कंपनींचे जे सीईओ आहेत ते या मेजवानीमध्ये उपस्थित होते. भारताच्या वतीने तिथे फक्त मुकेश अंबानी उपस्थित होते. अमेरिकेमध्ये याच्यामध्ये कोणाला गैरसुद्धा वाटत नाही की आपल्या देशाचा राष्ट्राध्यक्ष आपल्या देशातील उद्योगपतींना मोठं करण्याचं काम करतोय, त्यांना काम मिळावं म्हणून आपलं वजन तो विदेशामध्ये वापरतोय. परंतु भारतामध्ये मात्र भारताच्या पंतप्रधानांनी एखाद्या उद्योगपतीला जर मदत केली, त्याचं समर्थन केलं तर भारतामध्ये त्याच्या विरोधात वातावरण निर्मिती केली जाते. जणू भारताचे पंतप्रधान एखाद्या उद्योगपतीला सहाय्य करत नाहीत, त्याचं समर्थन करत नाहीत, एखाद्या चोर दरोडेखोराला समर्थन करतायत जो समाजाचं प्रचंड मोठं नुकसान करतोय. या उद्योगपतींच्या विरोधात देशामध्ये वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला जातोय. एक देश म्हणून भारताची ताकद कधी वाढू नये असा अमेरिका, चीन आणि पाकिस्तान या देशांचा प्रयत्न असणारच. जगातल्या कोणत्याही मजबूत देशाला असं वाटणार नाही की भारतसुद्धा आपल्या तुल्यबळ व्हावा आणि त्याच्यासाठी या देशाच्या अर्थकारणाच्या विरोधामध्ये जे जे काही करणं शक्य आहे ते ते हे देश करत असतात. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये असा एक राजकीय पक्ष आहे तो सुद्धा या प्रयत्नांना पूर्ण ताकदीने साथ देत असतो, समर्थन देत असतो. तो या देशातल्या उद्योगपतींच्या विरोधात वातावरण निर्मिती करत असतो, कारण या देशाच्या अर्थकारणाची पालखी या उद्योगपतींच्या खांद्यावर आहे. जर या उद्योगपतींना खच्ची केलं तर या देशाचं अर्थकारण सुद्धा खच्ची होणार, या अर्थकारणाची गती मंद होणार. हे आपल्या देशाच्या त्या राजकीय पक्षाला ठाऊक आहे आणि आपल्या देशाच्या शत्रूंना सुद्धा ठाऊक आहे. दुर्दैवाने या दोघांची हातमिळवणी झालेली दिसते. पाकिस्तानशी खुला संघर्ष करणाऱ्या Mir Yar Baloch या नेत्याला जे काही दिसलं, जे काही लक्षात आलं आणि जे काही त्याने एक्सवर मांडण्याचा प्रयत्न केला ती भारतीय जनतेने सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. या देशाच्या अर्थकारणाला नख लावण्याचे प्रयत्न विदेशातून होत आहेत आणि देशातले काही नालायक लोक त्यांचं समर्थन करताना दिसत आहेत. त्यामुळे या देशाच्या अर्थकारणाच्या मार्गामध्ये जे काटे आहेत, जे ओंडके आहेत ते आपण दूर केले पाहिजे. जर दूर करण्याची क्षमता नसेल तर तिथे सजगपणे पाहिलं तरी पाहिजे. हे प्रयत्न कोण करताय त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. या देशातील काही राजकीय पक्ष असे आहेत की ज्यांना तरुणांची बेरोजगारी हवीच आहे, कारण जेव्हा तरुण बेरोजगार असतो तेव्हा तो यांच्या सतरंजा उचलण्याचं काम करतो. जेव्हा तरुण बेरोजगार असतो तेव्हा त्याच्या हातात दगड देणं या लोकांना शक्य होतं. यांचा एजेंडा राबवणं त्या तरुणांच्या माध्यमातून या राजकीय पक्षांना शक्य होतं. त्यामुळे या देशातलं अर्थकारण जर मजबूत करायचं असेल तर आधी उद्योगपतींना शिव्या घालणं बंद केलं पाहिजे. उद्योगपतींच्या विरोधात जी वातावरण निर्मिती आहे जी आग पेटवली जाते त्या आगीवर भरभरून पाणी ओतण्याची गरज आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून व्यक्त व्हा. या व्हिडिओबद्दल तुमच्या भावना भरभरून व्यक्त करा. व्यक्त करताना तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते आवर्जून नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.